सर्वजन हिताय सर्वजन सुखाय सर्वसमावेशक पंढरीच्या वारीपासून ते महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसापर्यंत दिलासा देणारा आजचा हा अर्थसंकल्प आहे.
सर, यावरून विरोधक अनेक टीका करतायत. काही जण म्हण उद्धव ठाकरे म्हणतात की मोदींवर अ, अवलंबून नका ठेवू, स्वावलंब बनवा. तर मुलगा मुलगी भेदभाव करू नका. तर नाना पटोले असं म्हणतात की फेकू सरकारनं आश्वासनाचा पाऊस पाडलाय.
आता आज ज्या वेळेला ते बाईट देत होते त्या विधिमंडळामध्ये मी पण होतो की नक्की ह्या अर्थसंकल्पाच्या विरोधात बोलायचं काय हे त्यांना सुचत नव्हतं. हा अर्थसंकल्प पंढरीच्या वारीमध्ये जाणाऱ्या माझ्या वारकऱ्यांसाठी आहे, हा माझ्या लाडक्या बहिणीसाठी आहे. ही माझ्या भगिनी जी गॅसवर रोज आपल्याला आपल्या घरातील लोकांसाठी अन्न प शिजवते, ते तीन सिलेंडर वर्षामधनं महाराष्ट्र शासन देणार आहे. पिंक रिक्षाची योजना आणलेली आहे, तरुणांसाठी स्टायपेंड अप्रेंटिसशिप करत असताना आणलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पाने केलेलं आहे. आणि माननीय अजितदादांनी स्पष्टपणे आपल्या भाषणामध्ये सांगितलं की ह्यासाठी लागणारी संपूर्ण आर्थिक तरतूद महाराष्ट्राची आर्थिक घडी कुठेही न बिघडता आम्ही केलेली आहे. आम्ही जाहीर केलेली कुठलीही घोषणा ही फसवी नसून त्या लवकरात लवकर कार्यान्वित होतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तर एक जुलैपासूनच कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे विरोधकांनी केलेले आरोप हे नैराश्यातनं आहेत हे आपल्याला स्पष्टपणे जाणवतं.
सर, अजूनही अ, पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी व्हावे अशी ग्राहकांची मागणी आहे. या संदर्भात काही अ, जास्त पासष्ट पैशांचीच फक्त कमी.
पेट्रोल आणि डिझेल हे जी एस टी खालती नाही आहे, त्यामुळे व्हॅट याच्यावर अवलंबला जातो जो प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा आहे. महाराष्ट्रा व्यतिरिक्त ज्या तीन महापालिकांची मी नावं घेतली इथे आपल्याकडे डिझेलवरती व्हॅट चोवीस टक्के होता आणि बाकी महाराष्ट्रामध्ये तो एकवीस टक्के होता. त्यामुळे ठाणेकर असेल, नवी मुंबईकर असेल, मुंबईकर असेल यांना अतिरिक्त तीन टक्के व्हॅट डिझेलवरती भरावा लागायचा, तो आज सरकारने कमी केलेला आहे. पासष्ट पैशाचा दिलासा हा पेट्रोलमध्ये दिलेला आहे. मला मान्य आहे की सामान्य लोकांना ह्याच्यातनं नक्कीच फायदा होईल, पण लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत, याबद्दल देखील सरकार सकारात्मक आहे.
सर, नवमुद्रासाठी पन्नास कोटीचा निधी दिल्यानंतर Jitendra Awad देखील टीका केली की खोके देऊन लोक विकत घेता येत नाही.
आता कसं आहे, स्वतःचं जे चांगलं आणि दुसऱ्याचं जे कार्टं. आपण पंधरा वर्ष आमदार आहात, आपण महायुती महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होतात, दोन हजार चौदामध्ये देखील सहा महिन्यासाठी आपण मंत्री होतात. त्यावेळेला आपण आमदार म्हणून आणलेला निधी, मंत्री म्हणून आणलेला निधी हा आपण कळवा मुंब्र्यातील मतं विकत घेण्यासाठी आणला होता का? म्हणजे आम्ही निधी आणला तर मतदारांना विकत घेण्यासाठी, आणि तुम्ही पंधरा वर्षामध्ये निधी आणलात तर तो विकासासाठी. त्यामुळे वैफल्यग्रस्त डॉक्टर Jitendra Awad झालेले आहेत. त्यांना वाटलं देखील नव्हतं की अशा प्रकारचा निधी महायुतीचं सरकार, कारण ते वारंवार मुंब्र्यामध्ये अल्पसंख्याक समाज आहे म्हणून युती सरकार निधी देणार नाही अशा प्रकारचे आरोप कायम ते करत आले. पण लोकसभा निवडणुकीमध्ये कळव्या मुंब्र्यामध्ये महायुतीचे खासदारकीचे कल्याणचे आमचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मताधिक्य नसताना देखील महायुतीच्या सरकारने कळव्या मुंब्र्याचा विकास झाला पाहिजे म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास कोटीचा निधी दिला. आम्हाला विश्वास आहे की मी आणि माझे सहकारी प्रदेशचे सरचिटणीस नजीब मुल्ला, तिथले आमचे सगळे स्थानिक नगरसेवक यांनी अजून निधीची मागणी माननीय अजितदादांकडे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून भरघोस निधी मुंब्र्या कळव्याच्या विकासासाठी नक्कीच महायुतीचं सरकार देईल.
तर दोन दोन कोटीची ऑफर देखील नगरसेवकांना दिली जाते असा देखील आरोप त्यांनी केला.
नाही, आम्ही कोणालाही कुठलीही ऑफर दिलेली नाही. आमच्या मंचावर जे नगरसेवक त्या दिवशी आलेले हे स्वखुशीने आलेले, पण स्वतःच्या मतदारसंघामध्ये आपल्या पायाखालची वाळू सरकत चालल्यानंतर कुठल्या म्हणजे मी बरेच वेळा पी एला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण अजितदादांनी वेळ दिली नाही. आपण देवगिरीला गेलात तर प्रत्येक येणाऱ्या आमदाराला अजितदादा भेटतात. आपण मंत्रालयामध्ये सहाव्या मजल्यावर त्यांच्या कार्यालयामध्ये गेलात तर प्रत्येक आमदाराला काय, प्रत्येक महाराष्ट्रातनं आलेल्या सामान्य माणसाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब भेटतात. पण आपल्या अहंकारामध्ये मी त्यांच्या दरवाज्यात जाणार नाही, मतदारसंघाला निधी नाही मिळाला तरी चालेल, याच्यामुळे ते कधीही त्यांच्याकडे मागच्या एक वर्षामधनं गेलेले नाहीत. खोटं बोल पण रेटून बोल ही त्यांची आजही बजेटचं अर्ध भाषण झाल्यानंतर आपण विधानसभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग बघू शकता. अर्ध्याहून अधिक भाषण झाल्यानंतर अर्थसंकल्पासारख्या महत्त्वपूर्ण विषयावर देखील आज ते सभागृहामध्ये उपस्थित नव्हते. अजितदादांचं अर्ध भाषण झाल्यानंतर ते सभागृहामध्ये आले आणि आल्यानंतर देखील कॉमेंट्स पास करणं, टिंगलटवाळ्या करणं जी त्यांची नेहमीची सवय, अशा प्रकारचे ते ब बेंचवर बसून, कारण आम्ही तिथे प्रेक्षक गॅलरीमध्ये होतो, मी स्वतःच होतो पूर्ण भाषण ऐकायला, त्यामुळे आपण देखील विधानसभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग काढून बघू शकता की अर्थसंकल्पासारख्या देखील महत्त्वाच्या दिवशी ते वेळेत दोन वाजता ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडण्यात आला त्यावेळेला ते सभागृहामध्ये नव्हते. याच्यावरनं आपल्या मतदारसंघाच्या विकास कामांबद्दल त्यांना किती गांभीर्य आहे हे दिसून येतं.
सर, अर्थसंकल्पामुळे कुठेतरी महाराष्ट्रातील कर्जाचा बोजा वाढणार आहे. मागच्या वर्षापेक्षा तुलनेत यंदा वाढ झाली.
जे केंद्राचे निकष आहेत की तुमच्या जी डी पीच्या एवढं पर्सेंट तुमच्यावर फिस्कल डेफिसिट असू शकतात, ते कुठेही रेशिओज आपले बदलत नाही आहेत. अत्यंत जबाबदारीने माननीय अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं की ज्या काही घोषणा आम्ही केलेल्या आहेत या संपूर्णपणे ह्याची आर्थिक तरतूद आम्ही केलेली आहे. राज्याची आर्थिक घडी कुठेही विस्कळीत न होता ह्या सर्व योजना क्रियान्वित.